नमस्ते, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे लक्ष्मीपूजन, अमावास्या पण आहे. तर आत्ता ना आधी देवपूजा वगैरे घरातले सगळे आवरलं आणि आता गाडीची पूजा करायची आहे. मग गाडीची पूजा करण्यासाठी खाली जाणार आहे. तर आधी त्यासाठी लागणारं सगळं आधी साहित्य एका ठिकाणी करून घेतलं.
तर ना एका ताटामध्ये इथे मी लिंबू मिरची, त्यानंतर थोडी फुलं, अगरबत्ती, माचीस, त्यानंतर कापूर, थोडीशी साखर आणि तांब्याभर पाणी घेतलं होतं. इथं हळदी कुंकूचं भांडं अजून ठेवायचं होतं, तर हळदी कुंकूचं भांडं पण इथे घेतलं.
वगैरे ना कालच बनवून ठेवलेले, म्हणजे आज गडबड होऊ नये एवढ्यासाठी. आता संध्याकाळी लक्ष्मीपूजन आहे, त्याचं पण सगळी प्रिपरेशन करून ठेवायचे आहे, कारण संध्याकाळी ना 6 नंतर लक्ष्मीपूजन करायचं आहे, मग गडबड होते. जर आधी सगळं प्रिपरेशन व्यवस्थित केलं, सगळी मांडणी वगैरे करून ठेवणार, त्यानंतर जे सामान सगळं लागतं ना पूजेसाठी ते सगळं गोळा करून ठेवणार आणि नंतर मग पूजेला बसणार. कारण असं केलं ना तर सगळं जरा झटपट लवकर होतं, नाहीतर ना सगळं वेळ होत राहतो आणि सगळी कामं मग तशीच खोळंबतात. तर आता आधी सगळ्यात आधी गाडीची खाली जाऊन पूजा करून येतो, मग बाकीची कामं.
तर सगळ्यात आधी ना इथे आमच्या छोट्या गाडीची म्हणजे टू व्हीलरची पूजा करून घेतली, त्यानंतर मग मोठ्या गाडीची पण पूजा करून घेतली. तर इथे ना आमच्या गाडीमध्ये गणपतीची छोटीशी मूर्ती आहे, मग त्या बाप्पाची पण छान पूजा केली, स्टेरिंगला पण हळद कुंकू लावलं. त्यानंतर आम्ही घरी आलो पुन्हा आणि स्वयंपाकाला लागलो, कारण दुपारची वेळ ऑलमोस्ट झाली होती आणि बरीचशी कामं अजून पेंडिंग होती. मग म्हटलं आधी स्वयंपाक करून घेऊया. तर इथे मी कणिक वगैरे मळायला घेतलं. सिम्पल असं दुपारचं जेवण आम्ही बनवलं होतं, म्हणजे मी झुणका आणि चपाती बनवली होती. आणि एका साईडला ना गुलाबजामुन बनवायचं होतं, मग अमृत गुलाबजामुन बनवत होते, पीठ वगैरे ते त्यांनी मळून छान गुलाबजामुन बनवत होते. तर इथे मी पाक बनवण्यासाठी ठेवला होता, तर ते पण एका साईडला माझं काम चालू होतं. तसंच बाकीचं जे काही माझं जेवण वगैरे बनवायचं आहे ते पण चालू होतं. स्वयंपाक वगैरे सगळं बनवून झालं, तसं आम्ही जेवलो वगैरे छान. त्यानंतर माझं मग मी रांगोळी वगैरे काढायला घेतली. छान इथे छोटीशी रांगोळी मी काढली, दारासमोर छान फुलांची आरास केली, दरवाजावर सुद्धा छान असं स्वास्तिक आणि लक्ष्मीची पावलं काढली. आणि त्यानंतर मग घरात इथे लक्ष्मीपूजनाची तयारीला सुरुवात केली. तर अमृतने इथे मला बरीच मदत केली. ते जेव्हा घरी असतात ना तेव्हा माझी बरीचशी कामं लवकर लवकर होतात, त्यांची फार मदत होते. त्यानंतर मी पण सगळं आवरून आंघोळ वगैरे करून छान लक्ष्मीपूजा करून घेतली.
पूजा वगैरे केली, त्यानंतर पुस्तक वगैरे वाचलं, छान आरती वगैरे केली आम्ही सर्वांनी मिळून. सणांना वगैरे किंवा काही असं कार्यक्रमानिमित्त जेव्हा आपण घरात अशी ना पूजा वगैरे मांडतो तेव्हा खूप छान वाटतं. आजही तसंच अगदी प्रसन्न असं मस्त वातावरण घरात होतं. घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी होती, खूप छान वाटत होतं. अद्वैतसाठी पण हे खूप सगळं नवीन आहे, त्याला आता सगळ्या गोष्टी समजतात, त्यामुळे तो पण खूप एन्जॉय करतो या सगळ्या गोष्टी. पूजा वगैरे करून झाली, तसं मी लगेच स्वयंपाकाला घेतलं, कारण ऑलरेडी बराच वेळ झाला होता. सगळं आवरतो म्हणेपर्यंत उशीर झाला होता. त्यामुळे म्हटलं पटपट एकदा स्वयंपाकाला पण घ्यावं, कारण नैवेद्यासाठीचं सगळं जेवण करायचं होतं, काहीच सुरुवात केली नव्हती. त्यामुळे आधी इथे मी डाळ लावून घेतली कुकरला, तसंच लगेचच भात पण करायला घेतला. कारण कसं होतं, जेवढं फास्ट करता येईल तेवढं केलं ना तर लवकर सगळं आटपतं. त्यामुळे आणि त्यात कसं आहे, 4 बर्नरची शेगडी असल्यामुळे माझं ते एक माझं प्लस पॉईंट आहे की एका एका बर्नरवर एक एक गोष्ट ठेवली तर सगळं पटपट होतं. तर एका साईडला मी इथे डाळ आणि एका साईडला मी भातासाठीचा कुकर लावून घेतला. त्यानंतर ना इथे मी पुरीसाठी लागणारं जे कणिक होतं ते मळून घेतलं. कणिक मळताना ना यामध्ये मी मैदा, त्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ आणि थोडा रवा असं मिक्स करून कणिक मळलं होतं. त्यामुळे ना पुऱ्या मस्त अशा कुरकुरीत होतात. त्यानंतर मी इथे ना भाज्या पण चिरून घेतल्या कुरम्यासाठी लागणाऱ्या.
लक्ष्मीपूजन होतं त्यामुळे घरी हळदी कुंकूसाठी ये जा चालू होती. तर इथे मध्येच मी बाहेर गेले होते हळदी कुंकूसाठी, थोड्या बायका आल्या होत्या त्यामुळे. तर इथे अमृत माझी मदत करायला पुन्हा लागले. त्यांनी मी बाहेर हळदी कुंकू घालते तोपर्यंत भाज्या वगैरे चिरायला मला मदत केली. तर इथे त्यांचं आणि माझं काही तेच कॉन्व्हर्सेशन चालू होतं. तर इथे त्यांनी खूप मदत करतात, त्यांच्यामुळे मला बरीचशी कामं करायला हलकी पडतात. कारण अद्वैतला सांभाळताना घरात असं काहीतरी कार्यक्रम असेल आणि तर मला माझी फार धावपळ होते. तर जेव्हा जेव्हा अमृत घरी असतात किंवा त्यांनी माझी कुठल्या कामात मदत करतात तेव्हा माझी कामं खरंच खूप फास्ट आणि म्हणजे वेळेत होतात आणि पद्धतशीर पण होतात. म्हणजे त्यांचं एक सिस्टमॅटिक असतं सगळं, तर त्या पद्धतीने सगळं होत असतं. त्यानंतर मी ते भाजी पण फोडणीला टाकली. त्यानंतर मग वरण पण एका साईडला लगेचच फोडणीला टाकलं. त्यात एवढा प्रचंड उकाडा आहे की सतत ताण लागत होती, त्यामुळे थोडं पाणी पण पिलं. जसं हे सगळं करून म्हणजे वरण फोडणीला टाकून झालं, भाजी शिजवायला ठेवली, तसं लगेच ना मी किचन कट्टा पण आवरायला घेतला, म्हणजे नंतर न गडबड नको व्हायला या सगळ्या गोष्टींची. आणि किचन कट्टा जेवढा क्लीन असेल ना तेवढं काम करायला पण बरं पडतं. तर आता मला पुऱ्या पण भाजायच्या, तळायच्या होत्या. तर इथे मी किचन कट्टा क्लीन करून घेतला. जे चॉपिंग बोर्ड होता तो स्वच्छ धुवून साईडला ठेवला. त्यानंतर ना इथे अद्वैतला भूक लागली होती आणि तो पूर्ण इतका खेळून खेळून दमला होता आणि त्याला झोप येत होती. त्यामुळे म्हटलं आधी त्याला काहीतरी खायला द्यावं. नैवेद्य अजून करायचा होता, बट लहान मुलांसाठी सगळंच चालतं, त्यामुळे आधी त्याला छान वरण भात दिला. त्याला वरण भात फार आवडतो. तर इथे वरण भात आणि त्याला पाहिजे म्हणून मी इथे गुलाबजामुन 2 त्याला काढून दिले. त्याला ना वरण भात आणि भातावर तूप सोडून खायला फार आवडतो. तो प्रचंड आवडीनं हा त्याचा आवडीचं वरण भात जेवतो. तर इथे आधी मी त्याला जेवण दिलं, त्यानंतर मी माझ्या पुढच्या कामांना पुन्हा लागले. त्यानंतर मी लगेचच पुऱ्या लाटायला घेतल्या. आधी छान गोळे करून घेतले एक समान सगळे आणि नंतर लगेच पुऱ्या लाटून तळायला घेतल्या. त्यानंतर माझा जसं सगळं स्वयंपाक आवरला तसं छान ताट वाढलं आणि मस्त असं नैवेद्य दाखवून घेतला. नैवेद्य दाखवून झाला तसं आम्ही पण आमची जेवण आटपून घेतली आणि त्यानंतर मग पुढचं सगळं आवरायला घेतलं.
तर आता लक्ष्मीपूजन वगैरे सगळं झालेलं आहे. आमची जेवणं झाली, जेवलो वगैरे आणि आत्ता ना फक्त बाकीचं बाहेर आवरलं, फक्त आता नाही किचन कट्टा आवरायचा राहिलेला आहे, म्हणजे भांडी वगैरे धुवायची आणि किचन कट्टा क्लीन करायचा राहिला आहे. फार दमछाक झाली, त्यामुळे म्हटलं पुढे काही व्हिडिओ अजून शूट करणं पॉसिबल नाही आहे. तर मी आजचा माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा vlog कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघता बट सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब देखील करा. आणि हो, नोटिफिकेशन मिळण्यासाठी ना बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आजचा मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद.